बाबासाहेबांनी तेच संदेश दिले शिका संघ देतो आणि संघर्ष करा तर संघर्ष कुठला तो विचार खऱ्या अर्थाने आम्हाला कुठंतरी बदलण्याची गरज आहे आणि नक्कीच तो विचार जर बदलला तर या महाराष्ट्रामध्ये शांतताच मान देईल कुठेही अशा प्रकारची गंभीर परिस्थिती निर्माण होणार नाही प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान असतो पण ते रस्त्यावर का आणता तुमच्या घरामध्ये ठेवा तुमच्या नात्यात ठेवा तुमच्या मित्राच्या बरोबर ठेवा त्याच्यामध्ये कुठेतरी संघर्ष नको दुसऱ्या समाजाच्या बरोबर आम्ही संघर्ष करायला लागलो तर ते निर्माण होते आणि कुठेतरी त्यामध्ये शांततेचा भंग होतो आणि खूप त्रास होतो या सगळ्या गोष्टीला कुठेतरी दिशा देण्याची गरज आहे आणि नक्कीच या चांगल्या विचारातून आपण सगळ्यांनी सुद्धा हाच विचार केला पाहिजे ज्याचा हक्क आहे तो त्याला मिळाला पाहिजे त्याच्या कोणाला कदा आणता येणार नाही पण विनाकारण काहीतरी सांगत नाही हे पाहिजे ना ते पण पाहिजे तर तेही चालणार नाही ज्याचा अख्याय त्या पद्धतीने झालं पाहिजे ओबीसीची जनगणना खरं म्हणजे व्हायला पाहिजे ही सगळ्यांची धरणा आहे त्याच्यामुळे कुठल्याही समाजाची जनगणना ही झाल्याशिवाय अंदाज प्रत्येक जण सांगतो आम्हीच मोठे एकदा करावं काय आहे दूध का दूध पाणी का पाणी काय असेल ते करा पण एकदा होईल मला तर त्याला दिशा मिळेल शंभर टक्के दिशा मिळेल पण कुठंतरी आपण या सगळ्या बाबतीत सामाजिक आणून आहेत एक चांगल्या विचारातून तुम्ही राहा प्रत्येकाने आपल्या धर्माला पाळा आणि चांगल्या विचारातून करा बाबासाहेबांनी दिलेली शिकवण खऱ्या अर्थाने आपण चांगल्या विचारातून आणली तर आज दिनेश सारखा कार्यकर्ता एवढ्या नाही एकत्र करू शकला नसता हे चांगले विचार बाबासाहेबांनी त्यांनी घेतलेले आहेत चांगल्या विचारातून दिनेशने आज सगळ्यांना तुम्हाला एकत्र आणण्याचा नेहमीच प्रयत्न करतोय तो कौतुकास्पद आहे अशा कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे त्याला पुढे घेतलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे समाज एकत्र आणण्याचं मग तो कुठल्या जातीचा धर्माचा न पाहता एकत्र आणून प्रत्येकाला आम्ही मान सन्मान दिला पाहिजे हेच गुण आपल्या ता मुलगा तालुक्यामध्ये उभे राहावे हाच चांगला संदेश खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमातून का जावा अशी तुमच्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगण्याची गरज नाही बदलते मुलबाड खूप झपाटून काम करून सगळ्या मुलगाच्या विकासाला दिशा देण्याचा प्रयत्न करत असतो कुठल्याही बाबतीमध्ये कमी पडणार नाही मग अशी दिनेश न रमाईचा साडेचारसाचा आकडा सांगितला ना दिल्याने पाच सहा दिवसापूर्वी अजून एक हजार रमाईची घरं घेतलेली त्यांना माहित नसते घर रमाईचं नाही मी तर तुम्हाला सगळ्या पोलीस पात्रांना आज जाहीर आव्हान करतो मोठी आवाज असतील शबरीचे असतील रमाईची असतील जी आता याद्या करून द्या मला एकदा किती लाखी दोन चार हजार घर ती देतोय कुठूनही लुटून त्याच्यावरून त्या ग्रामशोक्याच्या पाया करू नका त्याच्यावरून तुम्ही भांडण करू नका तुम्ही विचारातून त्या पंधरा तारखेच्या या पंधरा ऑगस्टला ज्या ग्रामसभा होतील त्याच्यामध्ये सगळ्या पोलीस पट्यांनी सांगावा ज्याला घर पाहिजे त्यांनी जाऊन तिथं मागणी करा मंजूर करण्याची जबाबदारी हो माझी किती लागतील तेवढी घर आणू पण तुम्हाला कोणाला घरास्थापासून वंचित ठेवणार नाही आपल्याला आदिम जमातीला सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये शबरीमध्ये त्याने ठेवल्याने आपण आदिम जमातीचा वेगळा कोटा तयार केलाय तीन हजार घर आपल्या तालुक्यामध्ये घेतोय आणि सगळे अजून कामात त्याच्यामधून चांगली घर करतोय जेणेकरून राहायला त्याला घर बीन भट्टीवरून आल्यावर तो, तो उन्हाळभर भर विचार नसतो पावसाच्या टायमाला येतो आणि पाण्याच्या छत्रा लावून घरामध्ये राहतो त्याला त्याचं घर चांगलं जर झालं तर निदान सुखाने त्या चार सहा महिने राहील आपण सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे काटकरी आहे ठाकूर आहे आदिवासी आहे आहे कुणबी आहे मराठा आहे कोणी नको प्रत्येकाला अधिकार आहेत त्या त्याच्यातून त्यांना लाभ दिला पाहिजे सगळ्यांनी आपण त्याबद्दल विकासाला लागलं पाहिजे योजना सरकारच्या आहेत लुटाच्या मला सरकारला आहे कोणाच्या जवळून आणत नाही त्यामुळे तुम्ही विचार करण्याची गरज नाही ताकद तुम्ही दिलेली ही ताकद खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या घटनेतून आम्हाला मिळालेली तुमच्या हातातून मिळालेली त्याचा उपयोग तुमच्यासाठी झाला पाहिजे हाच संदेश तुम्हाला मनापासून देतो अजूनही काही गोष्टी असतील त्या कधी सांगा मग अशी आपण सांगितलं बिमाईचं आगळ बरोबर ना मी एवढा आहे तुम्हाला सांगतो बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने बदलापूर पावन झाले तिथ मला खऱ्या अर्थाने तुंभ करण्याची संधी मिळाली मला आणि चांगल्या प्रकारचं चा केलंय त्या ठिकाणी पस्तीस फुटी पुतला त्याचं माझं काम चालू आहे पस्तीस फुटाचा पुतळा त्या ठिकाणी उभा करतोय आणि महाराष्ट्रात मला सगळ्या ड्रोनचा पुतळा आपण बदलापूरला उभा करतोय ठिकाणी सुद्धा खूप मोठी जागा आपण शासनाकडून घेतली त्याचं काम झाले पण थोडे गटातटाचे जे काही गोष्टी आहेत ना ह्या थांबवा एकदा की आपण सगळ्यांनी एकत्र बसा निधी किती लागेल तो मला तुम्ही सांगा कामं काय असेल ती सांगा गट गट मला चालत नाही मी सांगतो कोणी आला त्याचं काम करत असतो मी कधी माझ्या घरी आलेल्या माणसाला जात आणि पक्ष विचारत नाही त्याचं काम विचारत असतो आणि म्हणत माझ्या निवडणुकीच्या काय जाताना विरोधी पक्षाचा पण पणचूक मत देऊन जातो तर त्याला मी कधीतरी उपयोगी पडलेला असतो ही जर भावना तुम्ही ठेवली तर मला ते समाजामध्ये कधी असे प्रश्न निर्माण आले असे कितीतरी काम आहेत तर तुम्ही फक्त बोला त्याला मी होईल म्हणत असतो प्रशासनाशी चांगले संबंध असल्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठेही अडचण येत नाही आणि म्हणत चौदा तारखेला आपले मंत्री महोदय आठवले साहेब सुद्धा बदलापूरला त्यांचा नागरी सत्कार ठेवलेला आहे सगळ्या आपल्या मंडळींनी पण आलं पाहिजे कारण पहिल्यांदा असं घडलंय तिसऱ्यांदा मंत्री होऊन केंद्रामध्ये हे भाग्य खरं म्हणजे जा पहिल्यांदाच आठवले साहेबांच्या रूपाने आलेले आहे आणि म्हणून त्यांचा सन्मान व्हावा यासाठी बदलापूरला आपण चौदा तारखेला त्यांना निमंत्रित केलेलं आहे आपण सगळ्यांनी यावं प्रयत्न करतोय की बाबासाहेबांचा पुतळा चौदा तारखेपर्यंत तो पूर्ण व्हावा आणि आठवले साहेबांचे हस्त तो उभा राहावा अशी माझी स्वतःची धारणा आहे बघूया काम काम चालू आहे पण काय होत ते बघूया पण कार्यक्रम होईल आणि चांगल्या प्रकारचा कार्यक्रम व्हावा ही अपेक्षा आहे तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो पण इथं उपस्थित राहिल्यास तिनेच्या विनंतीला मान दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो